आज आपण बनवूया पनीर घरच्या घरी. त्यासाठी मी अर्धा लिटर गाईचं दूध आणि अर्धा लिटर म्हैशीचं दूध घेतलेलं आहे. पनीर एकदम स्वादिष्ट बनण्यासाठी लिंबू किंवा विनेगर कधीच वापरायचं नाही. एक वाटी पाण्यामध्ये दही घ्यायचं आणि ते चांगलं फेटायचं पाण्यामध्ये. मी पाहू शकता आपलं दूध चांगल्या प्रकारे उकळलेलं आहे. माझ्याकडून चुकून उतूच चाललं होतं पण वाचलं. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दही आणि पाण्याचं जे मिश्रण आपण बनवलं आहे ते थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पनीर आणि पाणी वेगळं वेगळं होऊन जातं. आता एक चांगलं सुती कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं हे पनीर आणि ते पाणी वेगळं करायचं आहे मस्तपैकी. जास्त जोर लावून पाणी पिळायचं नाहीये, हलक्या हातांनी पाणी आणि पनीर वेगळं करायचंय ह्या सुती कापडाच्या साहाय्यानं. एक तासासाठी हे कापड चांगल्या प्रकारे बांधून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर वेट ठेवायचं आहे. आपण जे पनीरमधून पाणी वेगळं केलं आहे ते टाकून नाही द्यायचं आहे, ते वे प्रोटीन आहे. हे पाणी तुम्ही चपातीच्या कणकेत ऍड करू शकता किंवा भाजीत ऍड करू शकता. बघा अशा प्रकारे आपलं पनीर रेडी आहे. एक तासानं आपल्याला हे पनीर आपण व्यवस्थित काढल्यानंतर असे तुकडे आपण काढू शकतो. तुम्हाला पाहिजे ते शेप द्या पनीरला आणि मस्त वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवा. इतकं स्वादिष्ट आणि प्युअर पनीर बनतं की प्रत्येक भाजीला टेस्ट येते. तुम्ही जरी साधी भाजी पनीरची बनवली ना तरी पण त्याला खूप